नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून बाळाचे भाग्य लिहिणाऱ्या सटवाई देवीची पौराणिक कथा तसेच बाळाची सटवाई का करतात, सटवाई कोणाला म्हणतात, पूजा विधी व पौराणिक कथा याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. चला तर बाळाचे भविष्य लिहिणारी सटवाई नेमकी कोण आहे जाणून घ्या पुराणातले हे सत्य. बाळाचे भविष्य लिहिणारी सटवाई देवीची माहिती. बाळ जन्माला आल्यानंतर पाचव्या दिवशी सटवाईची पूजा केली जाते. सटवाई ही बाळाचे भविष्य लिहिते असे जुने लोक म्हणतात. बाळ जन्माला आल्यानंतर सटवाई बाळाचे रक्षण करते असेही म्हणतात. यामागील माहिती व पौराणिक कथा आज आपण जाणून घेऊया. सटवाईची पूजा बाथरूममध्ये केली जाते. यानंतर एक रिकामा कागद व पेन या पूजेमध्ये ठेवले जाते. सटवाईची पूजा हा जरी वैदिक संस्कार नसला तरी बहुतेक लोक बाळ जन्मल्यानंतर पाचव्या दिवशी सटवाईची पूजा करतात. बाळाच्या जीवनातील हा पहिलाच लौकिक विधी असतो. असे म्हणतात या दिवशी सटवाई कोणत्याही रूपानं येऊन बाळाच्या कपाळावर भविष्य लिहिते. त्यासाठी एक कागद व पेन पूजेच्या ठिकाणी ठेवतात. याच वेळेस बाळाच्या ललाटीची रेषा आखली जाते. जेव्हा बाळ मधूनच झोपते, हसते तेव्हा लोक म्हणतात की सटवाई येऊन बाळाला हसवत आहे. सटवाईबद्दलची एक पौराणिक कथा अशी आहे. रोज रात्री आपली आई कुठे जाते असा प्रश्न सटवाईच्या मुलीला पडला. तिने आईला याबद्दल विचारले तेव्हा तिने तो विषय टाळला, परंतु मुलीच्या हट्टापुढे तिचा नाईलाज झाला. मी जन्मलेल्या मुलाचे भविष्य लिहिण्यासाठी जाते असे उत्तर तिने आपल्या मुलीला दिले.
त्यानंतर ती मुलगी आपल्या आईला म्हणते, तू दुसऱ्याचे भविष्य लिहितेस, मग माझे भविष्य काय आहे? सटवाई म्हणते, तुझे लग्न तुझ्या पोटी जन्मलेल्या मुलाशीच होईल. हे ऐकल्यानंतर लग्नच न करण्याचा निर्णय ती मुलगी घेते. काही दिवसांनी एक राजपुत्र तिच्या झोपडीजवळ नदीकिनारी पाणी पिण्यासाठी येतो. योगायोगाने राजपुत्राने चूळ भरून थुंकलेले पाणी तिच्या पिण्यात येते. त्यामुळे तिला दिवस जातात. कालांतराने तिला मूल झाल्यानंतर ती जंगलात टाकून देते. ते मूल एका राजाच्या हाती लागते. तो राजा त्या मुलाचे संगोपन व पालनपोषण करतो. तो मुलगा मोठा झाल्यानंतर शिकारीसाठी एके दिवशी जंगलात जातो. तिथे त्याला माहीत नसलेली त्याची आई भेटते. तो तिच्या प्रेमात पडतो. आपणास झालेला मुलगा आपण टाकून दिल्यामुळे आपल्या आईचे म्हणजेच सटवाईचे भविष्य खोटे ठरेल असे समजून ती त्या युवकाच्या प्रेमाला प्रतिसाद देते. दोघांचे लग्न ठरते, परंतु मूल टाकताना त्याच्याभोवती गुंडाळलेले कपडे युवकाने जपून ठेवलेले असते. ते कापड पाहिल्यानंतर आपले आपल्याच मुलाशी लग्न ठरल्याचे तिच्या लक्षात आले. थोडक्यात, सटवाई सांगत असलेले भविष्य कधीही खोटे ठरत नाही असा या कथेचा आशय आहे. सटवाई देवी ही देवी नवजात शिशु बालकांचे भविष्यलेखन करणारी देवता आहे असे हिंदू पुराणकथामध्ये लिहिलेले आहे. या आई सटवाई देवीस सटवी, सटुआई, सटविका इत्यादी नावाने ओळखले जाते. नशीब देवता असेही हिला म्हणतात. सर्वसाधारणपणे बाल अथवा बालिकेचे जन्माचे सहावे दिवशी या देवीची पूजा करण्यात येते. असा एक समज आहे की सटवाई देवी ही कोणत्याही रूपाने येऊन त्या बालकाचे विधिलिखित लिहिते. एक कोरा पांढरा कागद व टाक किंवा पेन पूजेच्या ठिकाणी ठेवले जाते. झोपेत हसणाऱ्या बाळाला सटवाई देवी हसविते असाही एक समज आहे. मराठवाड्यातील ग्रामीण भागामध्ये या देवीची पूजा जास्त प्रचलित आहे.
ताई सटवाई देवी मराठवाड्यातील अनेक गावाची ग्रामदेवता आहे. हिच्या देवळाचे सहसा बांधकाम करीत नाहीत, फक्त आडोसा असतो. सटवाई देवीचे माहेर मराठवाड्यातील लातूर जिल्ह्यात असून देवी जास्तीत जास्त लातूर जिल्ह्यात संचार करीत असते. अशाच पद्धतीने सातारा जिल्ह्यामध्ये सटवाई देवीची काही ठिकाणी गावाच्या बाहेर अशी मंदिरे असतात, पण तिला बांधकाम केलेले दिसत नाही. झाडाखाली किंवा झाडीच्या गर्द वनराईमध्ये या देवीचे वास्तव्य असते. अशा ठिकाणी बाळ जन्माला आल्यानंतर सहाव्या दिवशी जाऊन त्या ठिकाणी देवीची पूजा केली जाते. देवी सटवाई हीच नशीब देवता, भाग्यदेवता, मृत्यूदेवता व आयुष्य देवता तसेच भविष्य देवता या नावानेही ओळखली जाते. सटीचा लेखा जोखा न चुके ब्रह्मादिका अशी एक म्हण या देवीबाबत प्रचलित आहे. देवी सटवाई ताई सटविकेचे माहेर जन्मस्थान मराठवाड्यातील लातूर जिल्ह्यात असून ते आजही गुप्त रहस्य आहे. देवी सटवाई ही महार जातीतील आराध्य देवता म्हणून ओळखली जाते. हिंदू पुराण कथामध्ये भगवान ब्रह्मदेवाची बहीण हीच देवी सटवाई आहे. देवी सटवाई मातेचे कार्य व दैविक अधिकार खालीलप्रमाणे आहेत. एक. मनुष्याचे नशीब लिहिणे व नशीब पुसणे. दोन. मनुष्याचे आयुष्य कमी करणे किंवा वाढवणे. तीन. मनुष्याच्या जन्म व मृत्यूची नोंद करणे. चार. मनुष्याचे आयुष्य कमी जास्त करणे. पाच. आपल्या भक्ताचे रक्षण व संरक्षण करणे. सहा. मनुष्याच्या जीवनात संकटे देणे. सात. समाजातील वाईट लोकांना दैविक मृत्यूदंडाची शिक्षा देऊन हृदयविकार घडवून देणे, चमत्कार घडवून देणे तसेच दैविक अपघात घडवणे. आठ. पृथ्वीवरील लोकांच्या जन्म आणि मृत्यूच्या तारखा याची नोंद करून संवर्गातील देवी देवतांना कळवणे. पवित्र हिंदू धर्मसंहितेनुसार देवी सटवाई मातेला मानाचं स्थान आहे. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.